आजच्या या किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंचवीस वर्ष पूर्ण होत असलेल्या रौप्य महोत्सवी समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सुरुवातीला माझे वडील कैलासवासी शामराव मारुती लाड ज्यांच्याबरोबर घेऊन ही संकल्पना पूर्ण केली ते माझे सहकारी आणि माझे मार्गदर्शक कैलासवासी प्रदीप शेठ कस्तुरे, कैलासवासी संजय नलवडे, कैलासवासी सिद्धार्थ सावंत यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी उभा आहे. आज या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि त्यातील हा एक शेवटचा दिवस. याच दिवशी पंचवीस वर्षापूर्वी चौदा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला संस्थेची स्थापना झाली, रजिस्ट्रेशन मिळालं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पदवीधर मतदारसंघाचे आमदार आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अरुणअण्णा लाड यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघातून ज्यांची लोकसभेच्या सदस्यपदी निवड झाली ते खासदार विशालदादा पाटील यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर क्रांती दूध संघाचे चेअरमन आणि क्रांती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे अध्यक्ष आदरणीय किरण तात्या यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष माननीय सिद्धनाथ महाडिक यांचंही स्वागत करतो.
मामासाहेब पवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे सहकारी ॲडव्होकेट प्रशांत दादा पवार यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय शरद भाऊ लाड यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर मुंबईचे उद्योजक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय उदय आप्पा यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर आदरणीय सर्जेराव बापा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी पलूस तालुका यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे व्याही सुरेश जाधव सर, चेअरमन विकास सोसायटी भाटवडे यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी डॉक्टर श्रीकांत जाधव यांचंही स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातून जे उपस्थित राहिलेले आहेत, पलूस तालुका उपसभापती अरुण बापा पवार, पलूसचे उपनगराध्यक्ष संदीप नाना शिसाळ, पलूस तालुका उपाध्यक्ष मारुती नाना चव्हाण, पलूस तालुका पुणे पलूस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य विनोद देशमुख, त्याचबरोबर या ठिकाणी माझे गुरुवर्य पी पी कुंभार सर आणि ज्यांचं चुकून नाव राहून गेलं ते स्वातंत्र्य सेनानी विरूपाक्ष लोकणे आबा, या ठिकाणी माझ्या मातोश्री काशीबाई शामराव लाड या ठिकाणी उपस्थित असलेले या परिसरातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मंडळी, सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना मला आणि माझ्या सहकाऱ्यांना फार आनंद होत आहे, कारण सहकारामध्ये पंचवीस वर्षाचा पल पल्ला म्हणजे एक मैलाचा दगड असावा असं मला वाटतं. या ठिकाणी या संस्थेची सुरुवात कशी झाली या अगोदर थोडंसं मला माझ्या आजपर्यंतच्या जीवनावर थोडासा कटाक्ष टाकावा वाटतो. मित्रो, लहानपणापासूनच मला माझ्या वडिलांच्याकडून सामाजिक, आर्थिक, राजकीय धडे मिळत गेले. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी साली चौथी शिकलेले माझे वडील किर्लोस्कर कामगार सहकारी सोसायटीचे चेअरमन झाले होते. आणि दादा, विशाल दादा, आपणाला सांगायला मला अभिमान वाटेल, माझे वडील चेअरमन असताना आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय वसंतदादा पाटील यांना त्यांनी कार्यक्रमाला बोलवून त्यांच्या हस्ते एक कार्यक्रम घेतला होता आणि त्याचे फोटोही आज आमच्याकडे आहेत. तर ही राजकीय नाळ लहानपणापासून क्रिकेट मंडळ स्थापन करणं, क्रिकेटचं कॅप्टन पद भूषवणं, त्यानंतर सिद्धेश्वर गणेश मंडळ स्थापन करणं, त्याच्यामध्ये मनोरंजनाचे त्यावेळेला मनोरंजनाच्या एका एका कार्यक्रमाला दोन दोन हजार पब्लिक जमायचे. अशा अनेक उपक्रम राबवत राबवत आमचा पहिला टप्पा आला कॉलेजचं जीवन. कॉलेजच्या जीवनामध्ये तात्या त्या सगळ्या गोष्टीचे आणि अण्णा साक्षीदार आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत करत फर्स्ट इयरला कॉलेजमध्ये मला कॉलेजचं सन्मानित असणारं डी एल जाधव पारितोषिक पद मिळालं. त्यानंतर राजकारणामध्ये सलग दोन वर्ष फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला माझ्या मित्रांना जनरल सेक्रेटरी करायची संधी मिळाली. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली या परिसरामध्ये कुठेही कॉलेज नव्हतं. त्यावेळेला आता जसं विधानसभेचं लोकसभेचं मतदान होतं त्या पद्धतीनं मतदान होऊन मला माझ्या सर्व सहकार्यांनी, सर्व नेत्यांनी आणि माझ्या परिसरातल्या सर्व साथीदारांनी मला एकोणीसशे नव्वद साली जनरल सेक्रेटरी पद मिळवून दिलं. जनरल सेक्रेटरी पद आणि यू आर पद हे एकच होतं.
आणि त्यावेळेला या कामकाजामध्ये बापूंचं आमच्या कामाकडे लक्ष गेलं. क्रांत्याकरणी डॉक्टर जी डी बापू लाड यांना आम्ही मी जी एस झाल्यानंतर रामानगर कॉलेजच्या दोन कार्यक्रमामध्ये त्यांना निमंत्रित करून आणि या ठिकाणी जे बळीराजा धरण झालंय ते बळीराजा धरण, त्या धरणावर आम्ही स्वतः काम केलंय आणि त्या कार्यक्रमाला बापू आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. बापूंनी आमच्यातले काही गुण ओळखून प्रत्याघात दल नावाची बापू संस्थापक असणारे, सांगली जिल्ह्याचे अण्णा अध्यक्ष असणारे प्रत्याघात दल नावाची संस्था स्थापन केली आणि त्याचं कुंडल गावाचं नेतृत्व मला करायला सांगितलं. नकळतच या संघटनेमुळं लोकांच्यात मिसळणं, वावरणं, लोकांच्या बरोबर वेगवेगळ्या समस्याला तोंड देणं, मोर्चे, आंदोलनं या सगळ्या गोष्टीचा सहभाग व्हायला लागला. बघता बघता एकोणीसशे सत्त्याण्णव साल उजाडलं. एक एकोणीसशे सत्त्याण्णव साली ग्रामपंचायतीच्या कुंडलच्या निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये माझी इच्छा असताना मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली नाही, परंतु थोडंसं मी नाराज झालो. परंतु सामाजिक कामाला सोडून न देता आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे असा दोन वर्ष माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर माझा विचार विनिमय चालू होता आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून मला एक दिवस माझ्या पोल्ट्री व्यवसायामध्ये वीस हजार रुपयाची गरज होती. मी चार दिवस मार्केटमध्ये फिरत होतो, खासदार साहेब मला वीस हजार रुपये कोणी दिले नाही. शेवटी मी माझे सहकारी प्रदीप शेठ कस्तुरे यांच्याजवळ गेलो, त्यांना माझी हकीकत सांगितली. त्यांनी एका मिनिटाचाही विलंब न लावता मला वीस हजार रुपयाची मदत केली. माझं काम झालं, माझा प्रश्न सुटला. परंतु मी शेठना म्हणलं, जर आपल्यासारख्याची वीस हजार रुपयासाठी मार्केटमध्ये एवढी ससे वलपट होत असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या त्यावेळच्या सहकार्याने आणि प्रदीप शेठ कस्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक प्रपोजल तयार केलं. ते प्रपोजल घेऊन आम्ही तासगावला गेलो. ना कुणाची ओळख ना कुठला अधिकारी माहिती. तिथं त्यावेळी आम्ही सुरुवातीला राजकारणात आल्यानंतर ज्यांना ने नेते मानलं त्या आदरणीय तात्या तिथं थांबलेले होते पंचायत समिती. अरे मुलांनो का आलाय? तर तात्या हे असं असं प्रपोजल आम्ही केलंय आणि पतसंस्था काढायचा आमचा विचार. तात्या म्हणले थांबा. आम्हाला तिथं थांबवलं. यार कोण असतो, काय असतो, यार कोणाला म्हटलं जातं. तात्या आत गेले, यार बरोबर चर्चा केली, माझे कार्यकर्ते येतील, त्यांचं काय असेल ते काम करून टाका. तात्या बाहेर आले ना आम्हाला सांगितलं जावा आता तुमचं काम होतंय. मित्रो, विशेष म्हणजे त्याच दिवशी आम्ही त्या प्रदीप शेठच्या जीपमधनं आठ दहा जण गेलो होतो. आत गेल्या गेल्या कोळी साहेबांनी सांगितलं, त्यावेळेला तात्या पंचायत समिती सदस्य होते, तुमचं प्रपोजल म्हणले मंजूर झालंय, सर्टिफिकेट न्यायला उद्या या. आणि सकाळ उठून दुसऱ्या दिवशी आपल्या संस्थेला रजिस्ट्रेशन मिळालं आणि त्याची तारीख होती चौदा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. हा इतका सांगायचा उपद्व्याप आज का करावा वाटला, नेमकं आपण या ठिकाणी का आलो, कसं आलो? तर आज नव्याण्णव साली छोट्याशा मूळ भांडवलावर पन्नास हजार रुपये भांडवलावर सुरू झालेली पतसंस्था आज तेहतीस कोटीच्या ठेवी पूर्ण केलेल्या आहेत, बावीस कोटी कर्ज आहे आणि शंभर कोटीचा वार्षिक व्यवसाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर संघटित राहणं आणि संघटित शक्ती ही आपल्या राजकारणाचं बळ असतं. हे बापूंचं वाक्य मी कायम ध्यानात ठेवलं होतं. संघटित शक्ती हे आपल्या राजकारणाचं बळ असतं. या ठिकाणी आमचे जे जिल्हाध्यक्ष माननीय एडी पतसंस्था फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष माननीय एडी पाटील साहेब आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. संघटित शक्तीचं बळ असतं हा एक संदर्भ डोळ्यासमोर ठेवून माझ्याबरोबर त्यावेळेला तेरा जणांचं संचालक मंडळ होतं. प्रदीप शेठ आणि आम्ही असं ठरवलं की आपण दोघांनी कुणी चेअरमन पदाची धोरा घ्यायची नाही, कामकाज सगळं आपण बघायचं, पण प्रत्येक सामान्यातल्या सामान्य माणसाला आपल्याबरोबर काम करणाऱ्याला स चेअरमन पदाची संधी द्यायची. त्यामुळं अण्णासाहेब असं झालं, सुरुवातीला अनिल शामराव सावंत जे आज लकी विद्या मंदिराचे प्राचार्य आहेत त्यांना पहिल्यांदा आम्ही चेअरमन केलं, देवानंद आबांना व्हाईस चेअरमन केलं. आणि अशी ही सलग माळ, एक वर्ष व्हाईस चेअरमन व्हायचं, एक वर्ष चेअरमन व्हायचं, असे सतरा वर्ष सतरा सलग चेअरमन पद झाल्यानंतर मी अठराव्या वर्षी चेअरमन पदाची धुरा हातामध्ये घेतली. मित्रो, परंतु हे लावलेलं रोपटं होतं, त्या रोपट्याला दररोज पाणी घालणं आणि दररोज त्याचं संगोपन करणं हे कधी मी विसरलो नाही. आणि म्हणूनच आज तेराचं संचालक मंडळ खासदार साहेब आज चोवीसचं झालेलं आहे. तेरात आम्ही कुणाला रिटायर होऊन देत नाही. जरी तो संचालक मंडळाच्या बोर्डावर नसला तरी त्यानं मिटिंगला यायचं, कर्ज मंजूर करायचं, टी व्ही आणायच्या, सगळे अधिकार त्याला दिले. सांघिक काम, सांघिक ताकद उभा करणं ही एक समाजाची खरी गरज आहे. आणि यातूनच आपण या सगळ्या राजकारणाबरोबरच समाजकारणाच्या काही वाटा आपणाला मोकळ्या होत असतात असं मला वाटतं. याचबरोबर आज चोवीस जण संचालक असून सुद्धा कुणालाही मी माझ्या कामकाजामध्ये माझ्या बरोबर सगळ्यांना घेऊन कधी आमच्यात रुसवा फुगवा असला कोणताही प्रकार नसतो. आणि खेळीमेळीनं आनंदानं एकत्र राहणं हे आमचं किसान नागरी पतसंस्थेचं ब्रीद वाक्य आहे. आणि त्याचं प्रत्यय आता या परिसराला व्हायला लागलाय. आपल्या संस्थेच्या पलूसला एक शाखा आहे, रामानगरला एक शाखा आहे. आणि याही पूर्वी आपण त्याचं प्रतीक म्हणूनच आपण दोन कार्यक्रम घेतले. पलूसला जो कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाला मोहन शेठ दादा होते, अरुणांना होते, पृथ्वीराज बाबा देशमुख होते, सर्व पक्षाचे एकत्र होते. रामानगरची शाखा ओपनिंग केली त्यावेळेला आम्ही जयंत पाटील साहेबांचे चिरंजीव प्रतीक पाटील, सुहास भैया बाबर, वैभव पाटील यांना बोलवलं. आज ही तुमची पत्रिका बघितल्यानंतर सुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल किंवा अनेक जणांनी बोलून दाखवलं, अरे सगळ्या क्षेत्रातली मंडळी एकत्र कसं काय. तर माझा असं मत आहे, मी या मताचा आहे की खऱ्या अर्थानं आपण राजकारणाच्या वेळेला राजकारण आणि राजकारणाचा वेळ सोडल्यानंतर सहकारामध्ये राजकारण आणलं नाही पाहिजे. हे जिल्हा बँकेतलं जे तत्व आहे ते आपल्या गावागावामध्ये आलं पाहिजे.
आज जिल्हा बँकेमध्ये आपल्या जिल्ह्याचे सगळे नेते एकत्र बसून जिल्ह्याचा आर्थिक कारभार कसा करावा हे ठरवतात. त्याच पद्धतीनं गावागावामध्ये सुद्धा या पद्धतीनं राजकारण व्हावं याचाच एक भाग म्हणून आज आपण या कार्यक्रमामध्ये आणि या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कामकाजाचा एवढा मोठा डोंगर उभा केला. मित्रो, त्याचबरोबर या ठिकाणी खासदार साहेब मला विशेष करून सांगावं वाटेल, आमच्या कुंडल गावातला किंवा आमच्या परिसरातला प्रतिनिधी हायस्कूल कुंडलचा असू दे, डॉक्टर पतंगराव कदम विद्यालयाचा असू दे किंवा बचपन स्कूलचा असू दे, कोणताही विद्यार्थी शाळेत, खेळात, स्पर्धा परीक्षेत किंवा M P S C, U P S सीत कुठं जरी नंबरात आला तरी त्याला बोलवायचं, त्याचा सत्कार करायचा, त्याच्या पाठीवर थाप टाकायची, तुझ्या शिक्षणाला काही कमी पडलं तर आम्हाला सांग, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्याचा परिणाम असा झाला आहे, आज आदरणीय बापूंच्या नावानं चालणारं स्पर्धा परीक्षा केंद्र अण्णा आणि वकील साहेब यांनी जी संकल्पना पुढे नेली आणि स्पर्धा परीक्षा केंद्र काढलं. आता कुंडलमध्ये प्रत्येक परीक्षेत दोन चार दोन चार युवक आणि मुली स्पर्धा परीक्षेत नाव आपलं स्वतःचं झळकवतात. तर हीच या आपल्या कामाची प्रचिती असं आहे आपणा सर्वांना वाटतं. या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या सगळ्या संस्था असतील गावातल्या, त्या सुरुवातीला या संस्थेच्या स्थापनेला किरण तात्या, महेंद्रप्पा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आपण या संस्थेची सुरुवात केली आणि नेहमी सर्व क्षेत्रातली लोक आपण एकत्र घेऊन हे कार्यक्रम करतो. आज ही संस्था तेहतीस कोटी ठेवी, बावीस कोटी कर्ज आणि शंभर कोटीचा व्यवसाय करणारी, सर्वांना बरोबर घेऊन जाणारी, ज्याला खरोखरच मान सन्मान दिला पाहिजे अशा सर्व गुणवंत आणि उत्कृष्ट स्पर्धेत चालणाऱ्या सर्वांना बरोबर घेऊन जायचं आणि त्यांचं स्वागत करायचं काम या संस्थेनं केलेलं आहे. त्याचबरोबर या संस्थेनं आज अखेर तेरा टक्के डिव्हिडंड दिलेला आहे. पंचवीस वर्ष पूर्ण झाले म्हणून आपल्या संस्थेनं काहीतरी देणं लागतंय म्हणून आमच्या सर्व सभासदांना आज आम्ही आपला कार्यक्रम संपल्यानंतर, जेवणाचा कार्यक्रम संपल्यानंतर आपण भेटवस्तू देणार आहोत. पाचशे भेटवस्तू आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर या भेटवस्तूंचं या ठिकाणी औपचारिक स्वा स्वागत होईलच, परंतु हे आपण देत असताना आपणाला काही ठिकाणी अशा समस्या आल्या. आपल्या अंगणवाडी शिक्षिका एक होती, मला आवर्जून सांगावं वाटेल, अण्णा त्या अंगणवाडी शिक्षिकेच्या पोटामध्ये थोडीशी गाठ झाली होती, शाळेचा दोन तीन महिने पगार झाला नव्हता. त्या माझ्याकडे आल्या, म्हणल्या तुम्ही भाऊ दहा हजार रुपयाची जर मदत केली, दहा हजार रुपये जर दिले कर्ज मला, तर माझं ऑपरेशन होत आहे. आपण लगेच त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड घेतलं, दहा हजार रुपयाची पूर्तता केली. दहा हजार रुपये दिले, त्या माऊलीचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यावर दुरुस्त झाल्यानंतर दोन महिन्यानंतर ती माऊली सांगायला आली, डोळ्यात तिच्या पाणी उभं राहिलं की भाऊ तुम्ही मला दहा हजार रुपये दिले म्हणून मी जगले आणि मी वाचले. तर मी म्हणलं मी देणारा कोणी नाही, हे माझे सर्व सहकारी मला ज्यांनी शिकवण दिली त्यांची शिकवण घेऊन मी पुढं चाललोय. माझे वडील असतील, क्रांत्याग्री डॉक्टर जिडे बापूला असतील, या गावातील एकशे दहा स्वातंत्र्य सैनिक असतील, या सर्वांच्या संस्कारामध्ये आपणाला घडता आलं. आणि दुसऱ्या एका महिलेनं वीस वीस हजाराचं, जादा नाही, वीस वीस हजाराचं दोन वेळा कर्ज काढलं आणि तिच्या दोन्ही मुली तिनं आज पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी सर्व्हिसला लावल्या. हे काम जरी केलं, आपला स्वतःचा उद्योग व्यवसाय करत करत जर आपण हे काम करत राहिलो आणि या कामातनं आपणाला जर आनंद मिळत असेल तर तो आपण आनंद घ्यावा. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ सर्व बोलून झालेलं आहे. काही जास्त बोललो असेल तर आपल्या या ठिकाणी मला माफ करावं. या ठिकाणी आपल्या सर्वांचं प्रेम माया आमच्याबरोबर राहावी, कारण यातूनच आपण, कारण आमचं एक धोरण आहे, आपल्या प्र प्रत्येक माणसाला बरोबरीनं घेऊन जाण्याचं धोरण आज आम्ही पंचवीस वर्ष झालं राबवलेलं आहे आणि त्याचं आज मूर्त स्वरूप होत आहे. या ठिकाणी या समारंभासाठी स्वागत आणि प्रास्ताविक करण्यासाठी मी उभा होतो. पुन्हा एक वेळ आपल्या व्यासपीठावरील सर्व नेते मंडळींचं आणि माझ्या पुढं बसलेल्या सर्व माता भगिनींचं, सर्व सहकार्यांचं, मित्र परिवाराचं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.